नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. राज्यातील काही भागात कडक ऊन तर काही भागात दुपारनंतर ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस पडत आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस vidarbhaसह राज्यातील इतर काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर, नाशिक तसेच खानदेश, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर vidarbhaतील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्यापासून पुढील 5 दिवस vidarbhaत काही ठिकाणी विजा आणि वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा काही भागात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच राज्यात काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि काही भागात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे.